राज्यात वाळू वाहतुकी संदर्भातील दीर्घकाळ प्रलंबित असलेला निर्णय अखेर घेण्यात आला असून सकाळी सहा ते सायंकाळी सहा या कालावधीत उत्खनन केलेल्या वाळूची वाहतूक आता चोवीस तास करण्यात येणार आहे, अशी घोषणा महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी विधानसभेत केली. हा निर्णय काय आहे आणि तो का घेण्यात आला, चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सध्याची परिस्थिती काय? सद्यस्थितीत सकाळी सहा ते सायंकाळी सहा या वेळेतच वाळूचे उत्खनन करण्याची परवानगी होती, पण दिवसभरात साठवलेली वाळू रात्री उचलता न आल्यामुळे वाहतूक क्षमतेचा योग्य उपयोग होत नाही आणि त्यामुळे अवैध वाहतूक वाढते. ही परिस्थिती बदलण्यासाठी महाखनिज पोर्टलवरून चोवीस तास ई टी पी तयार करता येईल अशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, असे बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. वाहतुकीसाठी सुरक्षतेचं पाऊल पाहूया. वाहतुकीच्या पारदर्शकतेसाठी शासनाने विविध उपाययोजना केल्या असून प्रत्येक वाळू घाटाचे जिओ फेन्सिंग केले जाणार आहे. घाट व मार्गांवर सीसीटीव्ही बसवले जाणार. वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांना डिव्हाइस अनिवार्य करण्यात येणार आहे. एम सँड धोरणाची घोषणा. राज्यात नैसर्गिक वाळूची मर्यादा लक्षात घेऊन शासनाने कृत्रिम वाळू धोरण राबवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक जिल्ह्यात पन्नास क्रशर युनिट्स उभारण्यात येणार असून त्यासाठी पाच एकर जमीन दिली जाणार आहे. तीन महिन्यात हजार क्रशर युनिट सुरू करण्याचे उद्दिष्ट आहे. तर घरकुलांसाठी मोफत वाळू. मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे की घरकुल योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थ्याला पाच ब्रास वाळू मोफत दिली जाणार आहे. एन जी टीच्या अटीमुळे दहा जून नंतर काही घाटांवर मर्यादा आल्या असल्या तरी ज्या ठिकाणी पर्यावरण परवानगी आवश्यक नाही अशा घाटांवरून घरकुलांना वाळूचा पुरवठा थांबवण्यात येणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याचे उदाहरण देताना त्यांनी सांगितले की नवीन वाळू धोरणामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील पहिल्या निविदेतूनच राज्याला शंभर कोटी रॉयल्टी मिळालेली होती. हे धोरण अर्थसंकल्पीय दृष्टिकोनातूनही राज्यासाठी लाभदायक ठरणार आहे. सभागृहात चर्चेची तयारी. नवीन वाळू धोरणावर सभागृहात चर्चा व्हावी अशी सदस्यांची मागणी मान्य करत आपण या धोरणावर कोणत्याही वेळी चर्चा करण्यास तयार आहोत. जनतेकडून आलेल्या बाराशेहून अधिक सूचना विचारात घेऊन अंतिम धोरण निश्चित करण्यात आलं आहे, असे बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे. तर चोवीस तास वाळू वाहतुकीला मुभा दिल्यामुळे आणि जीपीएस आणि सीसीटीव्ही या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे अवैध वाळू वाहतुकीला आळा बसेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.